dadar लोकल आणि दादरची ही गर्दी आज थोडी कमी दिसते. तुम्ही अनुभवली दादरची ही गर्दी? दादरला उतरण्याची लगबग, लोकलमध्ये चढण्यासाठी गर्दीत केलेली कसरत आणि ब्रिजवरून गर्दीत काढलेली ही वाट, सेंट्रलवरून वेस्टर्नला जाणारी धडपड. तुम्ही डोंबिवलीत असा, ठाण्यात असा, मुलुंड, कल्याण कुठेही राहणारे असा, तुम्ही दादरकर होता. तो दादरचा जुना ब्रिज आता बदलला आहे. का असं वाटतं ना, जुनं ते चांगलंच. आता बघा ना, स्टेशनच्या बाहेर आल्यावर तो येणारा फुलांचा एक वेगळा सुवास, ते गुलाब, गजरे, झेंडू ह्यांचा तो वास, चाफ्याचा तो हवा हवासा वाटणारा सुवास. घरची असो किंवा बिल्डिंगची असो सत्यनारायणाची पूजा, पहाटे पहाटे dadar गाठायचं, या फुल मार्केटमध्ये शिरायचं आणि पुन्हा दादरला लोकल पकडायची. गेले ते दिवस आता. त्या दादरच्या गल्ल्या, दादरला न आलेला माणूस शोधून पण सापडणार नाही. हे dadar, दादरला शॉपिंग आणि शिवाजी पार्कची बाळासाहेब ठाकरेंची सभा ऐकायला न येणारा मराठी माणूस तुम्हाला शोधून सापडणार नाही. मी स्वतः बाळासाहेब ठाकरेंच्या कित्येक सभांना हजेरी लावली आहे. हे मामा काणेंचं हॉटेल कमीत कमी एकशे पंचवीस वर्ष जुनं असं हे हॉटेल आहे आणि इकडचा गरम गरम बटाटेवडा मी कित्येकदा खाल्ला आहे आणि प्र पुढे पुढे आता तो येईलच. बघा, हे दिसतंय ते घामट टेरेस. दादरची गर्दी, दादरची शेवटची लोकल. माझी स्वतःची दोन वेळा दादरवरून शेवटची लोकल मिस झाली आहे. एकदा मागच्या वर्षी I P L पाहायला गेलेलो तेव्हा. पण तुम्ही एक नोटीस केलं असेल, दादरला शेवटची लोकल असू दे किंवा पहाटेची लोकल, गर्दी तेवढीच असते. आणि म्हणजे गर्दी तर असणारच, जर दादरला गर्दी नाही तर कुठे असणार.
हे गरम गरम दूध आणि गरम गरम जिलेबी, ही मोठाली कढई आणि त्यात तापत असलेलं हे दूध आणि त्याच्यावरची ही सोनेरी घट्ट साय. पण कढई बाहेर ठेवून पब्लिक आपसुकच आतमध्ये येतं. ह्याची कितवी पिढी असेल कोणाला माहीत. हे गरम दूध आणि ही जिलेबी ही कोणी कोणी ट्राय केली आहे इकडे आणि कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. इकडून पुढे जस्ट दोन मिनिटावरती स्वागत हॉटेल आहे, तिकडे सुद्धा एकदम छान मिसळ मिळते. हा दादरचा प्रसिद्ध असा कबूतरखाना. जाता येता कित्येक जन्म मी या कबूतरखानाला बघतोय. आणि हे समोर जैन मंदिर, आपलं मराठी पण जपणारी girgaon, dadar, परळ आणि लालबाग. आणि हे पुरातन हनुमानाचं मंदिर. कधी कधी असं वाटतं हा हनुमानच हे अख्खं dadar आपल्या हातावर सांभाळत असावा. शनिवारी कित्येक भाविक या मंदिरात येतात आणि हा सरळ रस्ता जातो सिद्धिविनायक मंदिराकडे, प्रभादेवीला. हा सौराष्ट्र फरसाणवाला, समोसा, कचोरी, फरसाण आणि याची तिखट गोड हिरवी चटणी, गरम गरम कचोरी आणि समोसा. ह्या कचोरीत कोणाकोणाला काजू आणि मनुके सापडले सांगा कमेंट करून. पण आता यांनी जरा भाव वाढवलेत. आणि लग्नाची शॉपिंग करून झाल्यावर बस्ता बांधायला आलेल्यांच्या हक्काचं ठिकाण म्हणजे विसावा. तिकडचा इडली, मेदूवडा, सांबार आणि मसाला डोसा. एका जमान्यात ह्या विसावाच्या बाहेरसुद्धा लाईन लागलेली असायची. आता ही स्वातंत्र्यवीर सावरकर भाजी मंडई, इकडचं हे फिश मार्केट आणि हे भाजीचं मार्केट. मी तर दिवस दिवस दादरला फिरू शकतो. इतकं मोठिंग इतकं मोठं शॉपिंगचं ओपन मार्केट हे फक्त दादरमध्येच मिळतं. एकेकाळी अठराशे सत्तरमध्ये Bombay dyeing, spring mill, gold gold Mohar mill, Kohinoor mill, ruby mill आणि टाटा मिल या आपल्या दादरच्याच मिल्स.
उसका क्या नाम है?
प्रत्येक मुंबईकराचं शॉपिंगचं हक्काचं ठिकाण दादर. मी लहान असताना या दादरला इतके वेळा शॉपिंगला आलो आहे, काही असलं की दादरला जायचं. आणि प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये एक वाक्य नक्कीच असेल, अरे दादर, काय घ्यायचं असलं की दादरला जायचं, काही शॉपिंग करायची असेल तर दादरला जायचं. दादासाहेब फाळकेंनी दादरलाच पहिला सिनेमा काढला आणि तो म्हणजे राजा हरिश्चंद्र. आज दादरचा पहिला भाग बनवतो, कारण दादर एका एपिसोडमध्ये कव्हर करणं तरी शक्य नाही आणि दादरचे किती एपिसोड होतील ते आज तरी माहीत नाही आहे. आता हे लाकडी जिने बघायलासुद्धा मिळत नाहीत. आणि ही बघा, ही सुविधाची गल्ली. लग्नाच्या शॉपिंगसाठी दादरसारखं दुसरं डेस डेस्टिनेशन नाही. हे आता मॉल बिल आले आणि ऑनलाईन. आता ही आयडियलची गल्ली. दादरला ह्या सगळ्या गल्ल्यांना नावं होती. फुल मार्केटची गल्ली, खाली खादी ग्रामोद्योगची गल्ली, सुविधाची गल्ली. सुविधाच्या गल्लीत तो सामंतांच्या पांढऱ्या लोण्याचा वास, तो दुधाचा लोण्याचा चक्क्याचा वास आता लुप्त झाला आहे. तो सुवास आता गेला. नाही तर पहिले ह्या गल्लीत आलं की सामंतांच्या इथून वास यायचा असतो. आयडियलमध्ये ना पहिले वर्षाचे बारा महिने गर्दी असायची, तुमचा नंबर यायला खूप वेळ लागायचा. आणि हा श्रीकृष्ण बटाटेवडा आणि हा छबिलदासचा हॉल.
या गल्लीत आहे ना सगळी बॅग्सची दुकानं आहेत आणि गणपती आणि दिवाळीमध्ये इथे पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. dadar त्या दिवसात नुसतं फुललेलं असतं, जत्रा भरते जत्रा दादरला. इथे या जुन्या जुन्या इतक्या इमारती आहेत ना, मी girgaonचा व्लॉग बनवला त्यावेळेला तिथे बघितलं, अजून मुंबईमध्ये ते जुनं पण टिकलेलं आहे. मी माटुंग्याला आलो ना की दादरला उतरायची तयारी आणि डोक्यात विचार यायचा, आधी ही लस्सी प्यायची आणि असं वाटायचं ही मलई माझ्या लस्सीत जास्त पडली पाहिजे. किती वर्ष या लस्सीवाल्याला मी बघतोय, दोन ते अडीच फुटाच्या जागेत विचार करा ना किती लोकांनी या लस्सीचा स्वाद घेतला असेल. आणि या लस्सीवाल्याकडे कोण कोण लस्सी प्यायला, किती वर्ष झाली या लस्सीवाल्याला मी बघतोय. परातीच्या पराती दही भरून येत असतं आणि इकडे गर्दी अजून तशीच्या तशीच असते. आणि केवढी अरुंद जागा आहे बघा ना, मला वाटतं दोन फुटाच्या ह्या बोळामध्ये त्याने लस्सीचं दुकान लावलं आहे. आणि कित्येक म्हणजे दादरला माणूस आला स्टेशन रेल्वेतून उतरला की तो लोक दा म्हणजे दादरला माणूस आला लोकलमधून उतरला की मी विचार करायचो आता पहिला आधी गेलो की पहिले तिकडे जाऊन त्या गल्लीत लस्सी प्यायची आणि नंतर मग पुढे जायचं. आणि ही बघा ही पूर्ण शॉपिंगची गल्ली एक जमान्यात असायची, आता इथे म्युन्सिपाल्टीची गाडी आल्यामुळे कुठलीही दुकानं लागली नाहीत रस्त्यावर, नाहीतर दादरची स्ट्रीट शॉपिंगचा मला असं वाटतं ना मित्रांनो, जगामध्ये प्रत्येक ठिकाणी असे दादरसारखे डेस्टिनेशन असतील आणि ते तिकडचे dadar म्हणजे असे शॉपिंग स्ट्रीट असतील. आणि मला वाटतं मुंबईमधलं dadar इतकं हे असं शॉपिंग डेस्टिनेशन.
मला अजून आठवतं, लहानपणी काहीसुद्धा खरेदी करायची असू दे, एकच ठिकाण दादरमध्ये कपडे, भांडी, लाडू सम्राटमध्ये लाडू, कंदील, लग्नाचा बस्ता, साडी. इथून आम्ही लहानपणी पंच्याहत्तर रुपयाची ह्या रस्त्यावरून जीन्स घेतलेली, मला अजून आठवतं. त्यावेळेला हे असले मॉल बिल नव्हते किंवा मोठ्या दुकानात पण घ्यायची एवढी ऐपत नव्हती. तर ह्या रस्त्यावरून पंच्याहत्तर रुपयाची जीन्स होती, त्याच्यासाठी पण खूप घासाघीस चालू होती. अरे पन्नासला दे, साठला दे. म्हणजे मी सांगतोय तुम्हाला, हा जमाना सत्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशीचा असेल. दादरला दिवस दिवस शॉपिंग करायची आणि कुठल्या तरी दुकानाच्या पायरीवर विश्रांतीसाठी बसायचं. दुपारच्या उन्हात कुठल्या तरी मोठ्या पानेरी किंवा लाजरीच्या काचेचा दरवाजा उघडला की एअर कंडिशनमधून येणारा तो ए सीचा गारवा. ते दिवस आठवले ना की डोळे मंद होतात. काय दिवस आहेत दादरचे. दादरची खरेदी तुम्हाला आठवतंय आता या बिस्लरीच्या बॉटलच्या जमान्यात, पण त्यावेळेला ना दादरला थंडगार पाण्याच्या गाड्या फिरायच्या आणि पंधरा पैसे एक ग्लास असायचा. आता इथून आपण सरळ, हा सरळ रस्ता जाईल शिवाजी पार्कला. आणि ही पेठ्यांची गल्ली, इथे वामनहरी पेठ्याचं दुकान आहे. आणि इथून हा रस्ता जातो मला वाटतं शैतान चौकीला आणि प्रभादेवीला. आता ही बघा, ही सुद्धा जुनी बिल्डिंग किती जुनी आहे. मला वाटतं ही कमीत कमी एक ऐंशी नव्वद वर्षापूर्वीची बिल्डिंग असावी. दादर तसं एका भागात कव्हर होणं अशक्यच आहे. दादरला शॉपिंग करण्याची मजा तुमच्या आजच्या मोठमोठ्या मॉल्समध्ये नाही. तर आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत दादर आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.